जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी.
देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली अन पाण्याविना माणसाची जिंदगी बुडाली. नाही पाणी आभाळात, नाही पाणी जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नद्या नाल्यात.
अहो मग महाराज, पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं. पाणी आहे निसर्गाचे अनमोल रत्न, त्यास वाचविण्यास करा प्रयत्न.
बोला पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाण्याचा योग्य वापर करा, त्याचा गैरवापर करू नका, नाहीतर भविष्यात तुम्हीच विचाराल पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी वाचवा आणि जीवन वाचवा.
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाण्याचे पूर्ण भरण जीवनाचे सर्व धन. हो पाणी वाच पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
दुष्काळात मात करू, सुनियोजित पाणी वापरू.
बोला पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो शून्यवाणी बळीराजाचं शेत बेडलं, शून्यवाणी बळीराजाचं शेत बेडलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी शुद्धीकरण नियमित करू, सर्वांचे जीवन आरोग्य संपन्न करू.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
अरे पाण्यामुळे नाही प्राण, पाण्याचे तू महत्व जाण. हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
प्रत्येकाचा एकच नारा, फुलून देईन आपला जीवनचा किनारा.
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी आहे तिथे भविष्य आहे तिथे. हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
थेंब थेंब वाचवा पाण्याचा, हाच मार्ग आहे सुखी भविष्याचा.
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो शून्यवाणी बळीराजाचं शेत बेडलं, शून्यवाणी बळीराजाचं शेत बेडलं. हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
डेव्हलपमेंटचे वाहतात वारे, बुजविले नद्या नाल्या सारे. उंच टावर मिरवती टोरे, अन कसे वाहणार पाण्याचे झरे. करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
म्हणजे काय हो? पाणी आहे जगण्याचा आधार, पाण्याशिवाय शक्य नाही सुखी जीवनाचा उद्धार.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो पाणी हरवलं कोणी ते चोरलं,
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
दुष्काळ नाही भासत केल्याने पाण्याची बचत. बोला, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी
पाणी वाचवा आणि जीवन वाचवा.
हो, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाण्याचे संरक्षण धरतीचे रक्षण.
हो, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
घरोघरी देऊया नारा, पाण्याचा तुम्ही जपून वापर करा.
हो, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो, शून्यवाणी बळीराजाचं शेत पेरलं. शून्यवाणी बळीराजाचं शेत पेरलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
म्हणजे काय हो महाराज?
पावसाच्या पाण्याचे करा साठवण, नदी जोड प्रकल्पाचे करा पाठराखण, बंद करा पाण्याचे राजकारण अन द्या पिकास संरक्षण. मग बोला, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
आजोबांनी पाणी पाहिले नदीमध्ये, वडिलांनी पाहिले विहिरीमध्ये, आपण पाहतोय नळामध्ये, आपले मुले पाहतील बाटलीमध्ये, नातेवंडे पाहतील कॅप्सूलमध्ये. जर याकडे दुर्लक्ष केले तर पाणी पाहू फक्त आपण अश्रूमध्ये. म्हणून सांगतो मित्रांनो, जसे आपण डोळ्यातून पाणी येऊ नये म्हणून काळजी घेतो, तसेच नळातून पाणी वाया जाऊ नये म्हणून काळजी घ्या. बोला, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो, शून्यवाणी बळीराजाचं शेत पेरलं. शून्यवाणी बळीराजाचं शेत पेरलं. हो, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी कोणी ते चोरलं.
चला सर्वजण शपथ घेऊया.
थेंब थेंब पाणी वाचूया.
थेंब थेंब पाणी वाचूया.
पाणी
मग बोला, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
हो, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
पाणी वाचवा आणि जीवन वाचवा. तरच तर म्हणता येईल, पाणी सापडलं आम्ही वाचवलं.
पाणी सापडलं आम्ही वाचवलं.
आम्ही वाचवलं. हो, पाणी सापडलं आम्ही वाचवलं.
पाणी सापडलं आम्ही वाचवलं.
पाणी वाचवा आणि जीवन वाचवा. मग बोला, जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम. धन्यवाद.
धन्यवाद.
वा. या नाट्यांकाचा पहिला जो विषय आहे, जागतिक जल.